ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. दत्त महाराजांच्या आज्ञेप्रमाणे महाराज मंथन काळेश्वरावरून निघाले. रस्त्यात ब्राह्मण वस्ती नव्हती. भिक्षा मिळण्याची अडचण होत होती. 1909चा चातुर्मास नागपूरपासून 50 किलोमीटर असलेल्या वैनगंगा नदीच्या किनारी पवनी गावात झाला. पवनीत येताना सीताराम बुवा बरोबर होते. प्रवासात मिठाशिवाय उकडलेले मूग आणि दह्याचा आहार घेतला. हा 19वा चातुर्मास पहिले 2 दिवस उपवास घडला. तिसऱ्या दिवशी भट नावाच्या घरी त्यांची लग्न झालेली मुलगी आली होती. तिने महाराजांना ओळखले. गावात स्वामींचे महात्म्य सांगितले तर लोक शर्मिंदे झाले. ह्या चातुर्मासात गांडाबुवा, सीताराम बुवा बरोबर होते. रोज 1000-1500 पानं व्हायची. अफाट गर्दी झाली. सीताराम बुवा सगळी व्यवस्था बघायचे. 2 महिन्यासाठी वाडीचे पुजारी आले होते. ते सेवेकऱ्यांप्रमाणे राहिले. नंतर 100 रुपये गोळा करून भिक्षा केली. त्या दिवशी 5000 पाने झाली. वाडीची मंडळी दीक्षित स्वामींची विनंती घेऊन आले होते. वाडीत येण्याचे वचन मागू लागले. महाराज म्हणाले, ते माझ्या हातात नाही. तर त्यांनी पंक्तीत जेवणाचा सत्याग्रह केला. पंगत खोळंबून राहिली. तेव्हा समाधी लावून अनुमती घेतली. त्याच दिवशी भाष्यपाठ चालू असताना मुरलीधर मंदिरात समाधी लागली. देहभान हरपले. मुद्रा उग्र झाली. वाडीला कशाला घेऊन जाता? इतक्या वेळा आले, गुरुला ओळखलं नाही, बाजार मांडायचाय का? असे म्हणाले. वाडीची मंडळी भयचकित झाली. शरण आली. क्षमा मागू लागली. पवनीत 30-40 दिवसांचा यज्ञ झाला. अफाट खर्च झाला. सीताराम बुवा तांब्याच्या सळया घेऊन रानात जायचे. 3-4 दिवसांनी त्यांचं सोनं करून आणायचे. सीताराम बुवा ब्रह्मचर्य सिद्ध पुरुष होते. त्यामुळे त्यांना ही सिद्धी प्राप्त होती. पण बुवा निरासक्त होते. इथे स्वामी 6 महिने राहिले. बुवांची सद्गुरुभक्ती अवर्णनीय होती. आवाज गोड होता. गुरु आज्ञा झाली की अर्ध काम अर्ध जेवण सोडून उठायचे. पराकाष्ठेची निष्ठा होती. भागुबाई वाशिमकर महाराजांची आणखी एक पराकाष्ठेची सात्विक भक्त. गुरुरायांचे शिष्यत्व मिळण्याची तळमळ तिला लागली होती.
वारंवार नमन करून अनन्य शरण होत होती. एक दिवस तिला मंत्रोपदेश दिला. तिला चांदीच्या पादुका देण्याची इच्छा झाली. सीताराम बुवा संध्या जप करत होते. महाराजांनी सांगितलं तर ते उघडे बोडके बाजारात गेले, पादुका आणल्या. स्वामींनी त्या पादुकांवर आपले दोन अंगठे ठेवून सर्व शक्ती त्यात स्थापन केली. भागुबाईच्या मनातली पादुकांची इच्छा पूर्ण झाली. त्या तिने मस्तकी धारण केल्या तर तिला दिव्य अवस्था प्राप्त झाली. सीताराम बुवांचा गप्पा मारताना आवाज चढला की इतर भक्त हळू बोला म्हणायचे, तर ते म्हणायचे, महाराजांचे पितामह आले तरी मला भय नाही. ते ऐकून स्वामींना लहानपणीचा भालोबा आठवायचा. स्वामी हसले की ते तोंड लपवायचे. सीताराम बुवा परमशिष्य होते. महाराजांची आज्ञा त्यांना वेदवाक्य होती. पवनीच्या मुक्कामात महाराज सर्वांना स्पर्शदर्शन करू द्यायचे. स्त्री पुरुष सर्वांवर प्रेम करत होते. एक निष्ठावान भक्त होता, पण तो अंत्यज होता. स्वामी त्रिकाळ स्नानाला गेले की हा दूर उभा राहून दर्शन घ्यायचा. पायावर डोकं ठेवायची त्याची खूप इच्छा होती. महाराजांसाठी तर भक्त हीच जात. एक दिवस प्रातःसमयी अन्निक स्नान उरकून महाराज पहिलतिरी नावेतून निघाले, तर या भक्ताने नदीत उडी टाकून पोहत पलीकडे गेला. महाराज स्थिर उभे राहिले. ह्याने त्यांच्या चरणाला मिठी मारली तर त्याची ब्रह्मानंदी टाळी लागली. त्याला त्याच आनंदाच्या अवस्थेत सोडून महाराज स्नान करून ऐलतिरी परत आले. पवनीत असताना प्लेगची साथ आली. दत्त महाराजांना विनंती केली तर देव म्हणाले, भाद्रपद वद्य प्रतिपदेपर्यंत इथे प्लेग येणार नाही, त्यानंतर मात्र इथे कोणी राहू नये. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.